भगिनी, युवक, ज्येष्ठ श्रेष्ठ आणि माझे पत्रकार मित्र, मी आपल्याला नमस्कार करतो, जय मल्हार करतो. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवींची पुण्यतिथी आहे आणि इतकं चांगलं औचित्य शोधून खऱ्या अर्थानं खंडेराव पाटील साहेब, अरुणदादा शिरोळे साहेब, आमचे रतन हिरे सर आणि सर्व मान्यवर त्यांनी, साहेब मी गडगे साहेब खरोखर खंत व्यक्त एक करतो की या लोकांनी मी पंधरा दिवसापासून बघतोय अतिशय एफर्ट घेतलेले, प्रत्येकाला फोन करणं असेल, गावात जाऊन बैठक घेणं असेल आणि त्या कार्यकर्त्याला निमंत्रण देणं असेल, एखाद्याचं नाव राहिलं तरी तो बोलतो, फोटो तिरपा आला तरी तो बोलतो, कारण मी कार्यकर्ता, मला सगळं माहिती. पुरवणी दिली त्याचं राहिलं तो येऊन गोळा लागतो, काय बाबा माझं काम राहिलं, तुझ्या मी तर कार्यकर्ता नाही का, का बरं माझं नाव राहून घेतलं, का बरं माझा फोटो कट केला, का बरं माझं चांगलं केलं, का बरं मला खुर्ची दिली नाही. अशा अनेक यातनांना जो कार्यक्रम भरवतो त्याला सामोरे जावं लागतं. कारण मी कार्यकर्ता आहे, मला माहिती, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे. शिवसेनेमध्ये काम करताना अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना सोबत घेऊन गेल्या बत्तीस वर्षापासून मी हे काम करतो. सर, मी आपल्याला कळकळीची एकच विनंती करेन, अहिल्यादेवीच्या पुण्यतिथी निमित्त समाज बांधवांना, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ प्रत्येकामध्ये तळमळ आहे, कळकळ आहे, हे बघून मला पण वाटलं शिवसेनेचा एक मूलमंत्र आहे, ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी. तर धनगर बांधवांना विनंती करेन, मला असं वाटतं तुम्ही प्रत्येकाने पहिल्यांदा गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. शिवसैनिकामध्ये आमचा कोणी भेटत आम्ही त्याला भाऊच म्हणतो आणि माता माऊली भेटली तर बहीणच म्हणतो. आणि असं दृढ नातं आणि विश्वाचं जाळं त्या शिवसेनेतून आम्ही तयार केलं. मी बांधवांना सांगतो, प्रत्येक गावात कोणी असेल, लहान असेल मोठा असेल, पहिले त्याला भाऊ म्हणायला शिका, त्याला दादा म्हणायला शिका, त्याला आवर्जून बोलवा, त्याचा सन्मान राखायला शिका, त्याचा सन्मान ठेवायला शिका. अहो दुसऱ्या कोणाकडे तरी जाऊन तुम्ही ते म्हणतातच, बोलतातच, फिरतातच, परंतु आपल्या सुद्धा शब्द असू दे त्याला दादा म्हणा, कोणी असेल त्याला भाऊ म्हणा. बांधवांनो, त्याचा रिझल्ट तुम्हाला कळेल. ज्या वेळेस तुम्ही त्याला भाऊ करताना आपण काय करतो, पहिली गोष्ट याला कोणी विचारतं, हे त्याच्यामध्ये कोण आहे, हे काय असं लिहिलं ते, अरे त्याला कोण विचारतं, त्यावेळेस तुलाही कोण विचारतो. ज्यावेळेस तू त्याला म्हणतो ना याला कोण विचारतं, ते चार बोट इकडे, तुला कोण विचारतंय? जेव्हा त्याला विचारशील तेव्हा तुला विचारतील.
त्याच्यासाठी पहिले आदर करायला शिका. एखादा माणूस मोठा झाला, अहो माधवराव गर्जे साहेबांसारखा माणूस या मुंबई नगरीमध्ये जाऊन त्या कुर्ला बँकेवर, त्या, त्यांच्या कुर्ला नागरी सहकारी बँकेवर सहकार्याची चळवळ बघा यशवंतराव चव्हाणांनी उभी केली. हे माणसं माता भगिनी जोडण्यासाठी केली, हा वटवृक्ष वाढवण्यासाठी केली. त्यांचं कौतुक करावं लागतं. का कुर्ला नागरी सहकारी बँकेमध्ये पत्रकार बांधवांनो, या माणसाच्या भरोश्यावर ती एवढी मोठी बँक बाराशे कोटी रुपयाच्या ठेवी या गर्जे साहेबावर विश्वास ठेवून त्या लोकांनी ठेवली. म्हणजे कुणाच्या तरी विश्वासात पात्र होताना पहिले आपल्या डोकवा नावं ठेवणं नाही सोपं. सगळ्यात सोपं काय असेल ना, नावं ठेवणं, द्वेष करणं, खोटं बोलणं, पोटात एक घोटात एक. ह्या नालायकांच्यामुळे समाजामध्ये लोक एकटी नाही. ही जी उपस्थिती दिसती ना, हिला मूळ कारण जर असेल ती समाजामध्ये काही काही नालायक औलाद. अरे भाई बस, तुझ्या चुलीसाठी समाजाच्या संघटनेचा वापर नको करू. रोजानं जाय, कंपनीत काम कर, तुझं कुटुंब चालव. तुला जर वेळ असेल तर निस्वार्थी भावनेने इथे ये. तुझी भावना निस्वार्थी असली पाहिजे. समाजाच्यासाठी ऋण फेडण्याची, समाजाचं ऋण फेडण्याची सौभाग्य मला प्राप्त झालंय असं म्हणून त्याला त्या गणपत शेठ अगदी मेंढी हुशार तुमच्यापेक्षा. ते समूहाने राहतात तर कोणत्या लांडग्याची, कुत्र्याची, वाघाची हिंमत होत नाही. पण ज्यावेळेस समूह तुमचा बाजूला जातो, विस्कळीत होतो, तेव्हा तुमच्यावर कोल्हे कुत्रे येऊन टपतात, तुमची अवहेलना करतात, तुम्हाला त्या ठिकाणी खाली बघायला यायला लागतं. काहीच नका करू, पाचच असू द्या, फक्त पाच जण एकत्र या. जाऊ द्या, पन्नास, पाच हजार, पाच लाख सोडून द्या. मला माहिती आहे, मी जी चळवळ उभी केली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली एक छोट्याशा गावातून, तळेगावमधून, सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, सगळ्या राज्याला माहिती आहे. समाजाचं एकच घरी असं काही नसतं जातो. मी अठरा पंगड जातो, बारा बंधुरांना घेऊन ती चळवळ उभी केली आणि या जिल्ह्यातील प्रस्थापितांना धक्के देऊन जिल्हा परिषद पंचायत समितीवर सुद्धा हा भगवा फडकवला आणि सत्ता हातामध्ये घेतल्या, लोकांसाठी काम केलं. त्याचं उदाहरण शिवाजीदादा पण आहे. आणि समाजाने मला जिने जिने आवाज दिला असेल, जिने जिने आडवे ठोकले असेल, त्या सगळ्या सुखदुःखासाठी अहोरात्र कुठल्याही मिनिटाला उभं राहणारा हा भाऊलाल तांबडे कार्यकर्ता आहे.
नाही तर एखाद्याने उभं राहून सांगावं का आमच्या कामासाठी तुम्ही आले. कोणी बी फोन करावा. अहो रात्रंदिवस चोवीस तास फोन चालू असतो, कुठलाही असेल, कोणतंही काम असेल शासन दरबारचं, सिव्हिलचा असू द्या, तहसीलचा असू द्या, तुमचं अनेक प्रकारचे दुःख आहे समाजामध्ये. दुःखाला बोटावर मोजणं येणार नाही एवढे दुःख आहे, प्रत्येकाला दुःख आहे, इतके दुःख आहे, एवढी तळमळ आहे. परंतु मी विनंती करतो, ज्याला नेता म्हणायला लागले लोक त्या नेत्याला विनंती करतो, नेत्या मी पण सोड रे, गर्व सोड रे, हाय तरी काय तुझ्याकडं? अरे कुणाच्या तरी चाटीत बसण्यापेक्षा, चपला उचलायपेक्षा तुझं मला गोरं भाबडे गरीबाचं आहे ना, त्याला विचार, त्याचा विश्वास पहिले संपादन कर, त्याचा विश्वास संपादन कर, तुझा भाव निस्वार्थी हे पण दाखव. अरे तुला स्वार्थच साधायचं असेल तर जाय कंपनीत कामाला, नसेल तुला कोणी काम तर माझ्याकडे ये. मी एवढं सभागृहात सांगतो, तुला जे पाहिजे ते काम देतो मी. पण हे समाज उकिण्याचे, समाजाला वेठीस धरण्याचे हे धंदे सोडा. याच्यामुळे तुम्हाला आज जे तुम्ही गणतीत पकडत नाही, तुम्हाला विचारत नाही कोणी, तुम्हाला विश्वासात कोणी घेत नाही, तर हे याचं कारण आहे का आपण आपल्या बघवा. काय दाखवायचं लपवायचं नाही मच्छिंद्र भाऊ. सत्य हे परखड आहे, सत्य परखड आहे. शिव ही सत्य है, सत्य ही नारायण है. त्या मातेने तळ हातावर महादेवाची पिंड घेऊन भारत भ्रमण केलं आणि सबंध भारतामध्ये आणि त्या काळामध्ये राघोबा दादाला संकटात ती अहिल्याराने, ती अहिल्यादेवी राघोबा दादा हे आपल्याकडे बघून चालू जाऊ नकोस. तू जर मर्द असेल तर याद राख, लढण्याचं माझ्याशी आहे, गाठ माझ्याशी आहे, पण तू जर हारलास तर बघ कोणाला तोड जाऊ शकत नाही. आणि त्याच काळामध्ये या महिलेनं असं अठरा हजार महिलांची फौज उभी केलेली महिला. अरे आव्हान काय नवीन नाही समाजासाठी. मी शिवसेनेत वाढलोय, बाळासाहेब ठाकरेंच्या हाताखाली वाढलोय, दिघे साहेबांच्या हाताखाली वाढलोय आणि आता शिंदे साहेबांच्या हाताखाली काम करतोय. गर्जे साहेब, अभिमान वाटतो, खऱ्या अर्थानं अभिमान वाटतो. सरकार आलं मुंबईमध्ये, आपल्या एका बांधवांनी मुंबईमध्ये मेळावा घेतला, साहेबांचा सत्कार केला. त्या सत्कारामध्ये खऱ्या अर्थानं साहेबांनी बघा ऋण फेडायचे कसे फेडायचे असतात, एखाद्याचं ऋणी कसं व्हायचं असतं ते एकनाथराव शिंदे साहेबांनी दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला आणि सबंध जाती धर्माच्या लोकांसाठी.
अहो, चौंडीला आले, नगर जिल्ह्याला अहिल्यादेवी नगर हे नामकरण केलं आणि खऱ्या अर्थाने या एकनाथ शिंदे साहेबांसाठी आपण काय आवाज द्या. तुमच्यामध्ये श्रीराम आहे असं दाखवा, मरण मुर्देव आणि बसूच नका. ज्वलंत राहा, ज्वलंत विचार माणसाचे ज्वलंत पाहिजे. माणूस कधी पण आपल्या कर्तव्याशी कटिबद्ध पाहिजे आणि आपलं अस्तित्व आपल्याला दाखवावं लागेल, लोकांना दाखवणार आहे तुमचं अस्तित्व. बांधवांनो, अहिल्यादेवी नामकरण केलं आणि अजून अभिमान वाटतो. नाशिकमध्ये गर्जे साहेब अडीच एकर जागा, अडीच एकर जागा तू देण्याची देणारा हा कोण नेता असेल त्याचं नाव आहे लाडका मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब. त्याला निधी पण उपलब्ध करून दिला. तुम्हाला सांगतो, ओबीसी मंत्रालयाच्या मार्फत ओबीसी मंत्र्यानं धनगराच्या पोराला पत्रकार बांधवांना शाळेत जावं लागतं जिल्ह्यामध्ये, तर लोक काय सांगतात, आमची राहण्याची व्यवस्था नाही, आमचं काम करण्याची व्यवस्था नाही, पुस्तकं नाही, आम्ही काय करायचं? अहो, अशी शिष्यवृत्ती योजना आणून प्रत्येक मुलाला मी विनंती करतो, पहिली गोष्ट योजना काय काय आल्या त्याची माहिती घेत चला, माहित नसेल तर विचारित चला. विचारल्यानंतर कमीत कमी दुबळं राहू नका, तुम्ही विचारानं दुबळं राहू नका. माझी कळकळीची विनंती, तुम्हाला जर प्रत्येक गोष्ट माहीत झाले तर तुम्ही मच्छिंद्र भाऊंनी मला सांगितलं, त्याची मेंढी उडवली, ते जर त्याने गपचूप गिळलं असतं तर त्याचा शोध लागला नसता. त्यानं त्याचा आवाज बाहेर काढला, उठाव केला, सत्य बाहेर आणलं, त्याचा शोध पोलिसांना घेतला आणि त्याला बड्या ठोकल्या आणि त्या धनगराच्या पोराला न्याय मिळाला. म्हणून सांगतो, ओबीसी मुलांना सांगतो, मुलींना सांगतो, त्यांच्या आई बापाला सांगतो, शासनानं अनेक कल्याणकारी योजना, शिष्यवृत्तीच्या योजना, तुम्हाला शहरात जाऊन खऱ्या अर्थानं राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, क्लासची व्यवस्था, या सगळ्यांसाठी शासनानं शासन निर्णय काढला. तुमच्या फक्त अर्जाची वाट बघतोय शासन, अर्जाची. तो अर्ज करायला विसरू नका. मी कळकळीची विनंती करतो आपल्याला, कारण आपल्याकडे जमीन विकून किंवा मेंढरू कोकरू विकून किंवा वाड्या वस्तीवरचं घर विकून ते पोराला शाळा शिकवण्यापेक्षा शासनानं दिलेला तुमचा हक्क आहे. शासन म्हणजे काय? आपला हक्क. आपला हक्क आपण तो घेतला पाहिजे आणि शासनातून आपल्याला देताना त्या हक्काचा आपण विनियोग केला पाहिजे. तुम्हाला कुणालाही जर या योजनांबद्दल असेल, काही अडचणी असेल, कुणाला मी सांगतो, जर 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 आधारानं कोणी एखादा आपल्या कोणाचा पाय गेलाय, कोणाची किडनी फेल आहे, कुणाला हृदयाची अडचण आहे, कुणाला मोठ्या दुखण्याची अडचण आहे, असं समाजामध्ये तुमच्या गावामध्ये कोणत्याही समाजाचा असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा.
त्याला मुख्यमंत्री सहायता निधी असेल, ऑपरेशन असेल, काय जे जे शासनाची मदत असेल ती माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचविण्यासाठी हा कार्यकर्ता कटिबद्ध आहे. बांधवांनो, खरोखर शासनाचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर ग्रामपंचायत मध्ये एकतीस मे ला अहिल्यादेवी जयंतीच्या दिवशी महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी नावानं दोन महिलांची निवड करून त्यांना अहिल्यादेवीचा शासनाचा पुरस्कार त्या ग्रामपंचायत महिला कुठल्याही जातीची पण त्यांना महिलांना तो पुरस्कार देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या शासनाने केलं, या शासनाने केलं. आणि ज्यांना दिलं म्हणतात त्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. कुणाच्या तरी दावणीला बांधून कुणाला तरी काय करून आपला जरी कोणी चुकलं ना त्याला जागेवर विचारा. तुम्ही पहिली गोष्ट ज्वलंत झाले पाहिजे, माहिती घेतली पाहिजे, प्रत्येकाबद्दल ज्ञान ठेवलं पाहिजे, प्रत्येका विषयाबद्दल ज्ञान ठेवलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला फसवणारच पैदा होणार नाही. हे फसवणारच काढा पहिले. हा फसवणारा आला ना, अहो तुम्ही जर लांडग्याला पळू शकतात, वाघाला पळू शकतात एका दांडक्यामध्ये, तेव्हा तुम्ही या फसवणाऱ्याला काय माझं मला सांगायचं? हे फसवणाऱ्या भाग्यामध्ये दांडू काढायचे. म्हणजे ही अवलाद, ह्या अवलादीनं ह्या समाजाला, त्या फसवणाऱ्या अवलादींनी या समाजाचं जे वाटोळं केलंय आणि या समाजाच्या जनभावना, अहो त्यांना कुठेही गेलं तर कोकरे साहेब कोणी गेले विश्वासात घेत नाही. त्याचं मूळ कारण काय? पहिली गोष्ट शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अहो संघटितच होत नाही. गावागावात तुम्ही गेलं पाहिजे, प्रत्येकानं सांगितलं पाहिजे. आज मी चांदवडला गेलो होतो, तालुक्याला गेलो होतो, मुंबईहून माधवराव गर्जे सारखा एक सैनिक आला होता, ज्यानं बीके कोकरेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बीके कोकरेचा वारसा, समाजाचे ऋण फेडण्याची सेवा आणि चांदवडसाठी खऱ्या अर्थानं आपल्यासाठी काही गुणगान खऱ्या अर्थानं आपल्याला मार्गदर्शन करणारे माणूस आला आणि त्या माणसानं आज आमच्या मध्ये खऱ्या अर्थानं नवं चैतन्य पेटवलेलं आहे. म्हणून मी गर्जे साहेब, नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी आपलं मनस्वी अभिनंदन करतो आणि आपल्या कार्याला मनापासून मनपूर्वक शुभेच्छा देतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, खूप काही आहे, परंतु वेळेचा अभाव आहे, त्यामुळे मी माझं लांबलेलं दोन शब्द मी थांबवतो आणि आपल्या सर्वांना प्रथम प्रथम एकदा मानाचा मुजरा करतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.